नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर वन न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. राज्य उत्पादन शुल्क सांगली विभागाच्या विरोधात सुधार समिती झाली आक्रमक. मनमानी कारभाराविरोधात काढला उत्पादन शुल्क कार्यालयावर धडक मोर्चा. जिल्ह्यात अवकाळी पावसाने अनेक घरांसह शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. प्रशासन कधी करणार पंचनामा, नागरिकांचा संतप्त सवाल. सांगलीतील शास्त्री उद्यानातील वॉटर एटीएमच्या उद्घाटनासाठी भाजपचा श्रेयवाद. ठराव होण्यापूर्वीच युवराज बावडेकर यांनी फक्त भाजप नेत्यांच्या हस्ते केले उद्घाटन. सांगलीत बिल मागितल्याच्या कारणावरून हॉटेलची मोडतोड, हॉटेल मालकासह मुलावर धारदार शस्त्राने केला हल्ला. आणि इचलकरंजी येथील देशी दारू दुकान चार दिवसात बंद करा, अन्यथा भूमाता ब्रिगेड ठोकणार दुकानाला टाळे, तृप्ती देसाई यांचा इशारा.